जय शिवराय मित्रांनो. आणि आज बघूया आपण येणाऱ्या पावसासंदर्भात. मित्रांनो, खरं तर ह्या दोन्ही आठवड्यात पावसाची शक्यता नॉर्मल आहे किंवा नाही असं म्हणलं तरी चालतंय, पण वातावरणामध्ये तो मोठा बदल आज सांगली, सोलापूर नव्हे नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र, नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर तर जालन्याच्या अनेक भागांमध्ये तो पाहायला मिळाला आहे. तो बदल कोणता ते देखील पाहूयात की खवल्या खवल्याचं आणि काळोख पसरणारं लालसर आभाळ आज महाराष्ट्राच्या पश्चिमी भागांमध्ये पाहायला मिळाले. अशा अनेक ठिकाणी ह्या ढगांच्या गर्द्या आपल्याला पाहायला मिळाल्या, ज्यामध्ये नाशिक क्षेत्र पूर्व भाग, मुंबई पूर्व भाग, पण सांगली, सोलापूर पश्चिम, उत्तर अशा अनेक भागांना तर काही पुण्याच्या ठिकाणी सर्वत्र हे ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळाले. जळगाव, नंदुरबार, शहादा ह्या भागातही अनेक ठिकाणी पाहायला मिळाले, पण याच्या पावसाच्या सरी ज्या असतील त्या घाटमाथा परिसरामध्येच किरकोळ अशा पडतील, याच्या मोठ्या पद्धतीचा पाऊस याच्यामध्ये नाहीये. विदर्भात आणि मराठवाड्यात ह्या ढगांची गर्दी फार तर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली नाही, पण भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा अशा अनेक भागांमध्ये लालसर खवल्या खवल्याचं किंवा थोडा काळोख पसरणारा आभाळ इथे आज पाहायला मिळाले. ठीक आहे, तर आता हे वातावरण उद्या परत मोकळं होऊन जाईल. याच्यामध्ये जी तीव्रता आहे, जी व्याप्ती आहे ती बिलकुल कमी आहे. नॉर्मली हे ढगाळ वातावरण होईल, पण उद्या पुढं क्लिअर होईल, असा आभाळ परत दिसणार नाही चांगल्या पद्धतीनं. उद्या एक घाण दोन तालुक्यापुरतं आणि गावापुरतंच मर्यादित दिसेल. पण आज त्याने खानदेश पूर्ण, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण आणि विदर्भ काही अंशी बुलढाणा जिल्ह्याकडे जास्त प्रमाणात धरला होता. आणि परत हे वातावरण बिघडायला एकदा सुरुवात होईल. त्यामध्ये तीस तारीख नोव्हेंबरचीच आहे. तुम्हाला मागेही व्हिडिओमध्ये सांगितलंय की तीस नोव्हेंबरला इकडे पश्चिम महाराष्ट्रात कमी आभाळ, पण नांदेड पट्टा, सोलापूर, सांगली, लातूर जिल्हा, बीड, जालना परिसर, विदर्भ, पूर्व विदर्भ असे अनेक भाग आहेत. कारण की याच टायमिंगला बंगालच्या उपसागरामधला कमी दाबाचा पट्टा हा चेन्नईला येऊन धडकतो आहे. तिथे भरपूर अशा पद्धतीनं पावसाची शक्यता आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज तिथे दक्षिण भारतामध्ये राहील. याचे परिणाम महाराष्ट्रावरती वारंवार होत गेलेले आहेत, पण त्याचे परिणाम रूपी फक्त ढगाळलेली परिस्थिती आणि वातावरण खराब, धुई धुकं वगैरे ह्या काळामध्ये इथे पाहायला मिळेल. ती तारीख आहे तीस तारीख, तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबरच्या दोन्ही दिवसाच्या दरम्यान हे दोन दिवसाचा इफेक्ट राहील. त्यानंतर इफेक्ट परत महाराष्ट्राच्या डोक्यातनं कमी होण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे किरकोळ आभाळ तर परत दोन चार दिवस चालेल, पण थंडीही आगमन करणार आहे. वातावरण थंड आणि मध्यम वाऱ्याचं राहील. या काळामध्ये तीन डिसेंबरला उत्तर महाराष्ट्रामधल्या काही भागांमध्ये ढगाळलेलीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. ही लालसर आभाळाचीच असेल, मोठ्या काळ्या कुट्ट आभाळाची किंवा मोठ्या ढगांची निर्मिती होणारं वातावरण नाहीये. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र बऱ्यापैकी क्लिअर असेल. वारे पूर्वेकडनं वाहतील, कारण की चालू सध्या बंगालच्याच उपसागरामध्ये कमी दाब तयार झालेला आहे, पण त्याचा प्रभाव दक्षिण भारतापुरताच मर्यादित असून तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश पुरताच मर्यादित आहे. त्यामुळे कर्नाटकलाही याचा फारसा फटका बसणार नाहीये. महाराष्ट्र तर लांबचीच गोष्ट आहे. तर अशा प्रकारच्या सिस्टम चार दिवसाला आठ दिवसाला बनत येतील, हे व्हिडिओच्या वारंवार तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
तर हवामान संदर्भात मित्रांनो इथेच थांबतो. ज्यांनी कोणी ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं त्यांनी तोडकर हवामान अंदाज सर्च करा, व्यवस्थित नाव टाका आणि तुम्हाला प्ले स्टोअरला मिळून जाईल. तिथे ॲप्लिकेशनमध्ये विविध प्रकारची माहिती पण प्रोव्हाइड केलेली आहे, पी डी एफ फाईलसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये करा. ठीक आहे, धन्यवाद. जय शिवराय.